वहिनी सारखं पलीकडे थोडं आपलं गव्हाचं दळण चाललं काय?
सर का? हा दळण करायचंय हो.
थांबा मी पाखडू लागतो तुम्हाला.
नाही बाकडी दे ना मी.
अहो ते जड आहे ना, दीड पाहिलीच दळण.
अहो नका नका,
नाही नाही हा चला. हा अहो ऐकत जाओ तुम्ही.
राहू द्या, करते अहो मी.
हा बस बस बस, हे काय खडे आले तर.
हा हे बघ खडे.
वहिनी
हा
हे खडे म्हणजे मी बायको बर का, आणि गहू म्हणजे तुम्ही. हे बघा मी खडे कसं असं फेकून देतोय आता, म्हणजे माया बायकोला असं फेकून देतोय.
हा
आणि गहू किती भारी बघा बरं. हा
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय नक्की?
म्हणजे तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचं? मी माझ्या बायकोला ना पार वैतागलोय. तुम्ही किती भारी बरं. हा काय ते तुमचे डोळे घारे घारे, हा ना, असं वाटतंय आपण लग्न करायला पाहिजे होतं.
खरंच का? लग्न?
पण नाही ना, आता नशिबा पुढं काय करता येतं सांगा बरं.
माझं नवरा लय जीव लावितो अहो मला.
कशाचा जीव जीव घेत असेल तुमचा देव?
नाही हो, लय जीव लावित ते मला.
हा तुम्हाला एक बोलू का?
बोला ना.
तुमचा नवरा म्हणजे असा डांबरी रस्ता, आणि तुम्ही म्हणजे ना त्याच्यावर अशा पांढऱ्या पट्ट्या मारल्यासारखं वाटतं.
अहो जाऊ द्या आता, शेवटी नशिबाचा भाग राहतो होतो.
ते आहे म्हणा.
हा
थांबा, अर तार आली का याच्यात?
अरे तार कुठून आले काय माहिती.
कस काय पडली तार याच्यात?
बरं झालं पाहिलं नाही तर दळण करताना.
बरं मी काय म्हणतोय, ते कुठे गेलं
हा आहे घरामध्येच होते अहो.
डांबरी रस्ता?
अहो घरामध्ये होते ते.
घरात आहे का? मग मी काय म्हणतोय, तुम्हाला ते आवडत नसेल ना?
आता आहे ते बरं आहे नाही का?
काय बरं आहे आणि काय खरं आहे, आणि त्यांना त्याला सोड चिठ्ठी. हा कस काय म्हणजे
अहो कस काय देत्या आता? मा बापानं दिलंय गळ्यात बांधून, आता काय मग सांभाळावा.
तुम्हाला कस काय आवडत, तुम्हाला तेच प्रश्न पडलाय. हा अहो अख्ख्या गावाला ते आवडत नाही, त्याला वळू म्हणतात, सांड म्हणतात.
बाबू आता दिसायला हाय काळा पण मनाने लय चांगला आहे तो.
काय त्याचं मनन काय, तुम्हाला काय सांगावं. हा अहो तुम्ही एवढे भारी, मला एवढं भारी वाटतंय तुम्हाला बघून, असं वाटतंय म्हणजे मी कुठं असं एवढी उडी आणली का असं वाटतंय.
खरंच का काय?
मग अहो काय भारी ते घारुळे डोळे, काय ते असं मस्त नाक, अहो वाटतं काय भारी हा, लय भारी वाटतंय.
हे बाई thank you thank you बर का.
कानातलं घेतलं काय नवीन?
हा आताच घेतला अहो.
हा हो तुमच्यासारखंच छान आहे मस्त.
छान आहे ना?
आणि आपण काय करू, रोज भेटत जाऊ.
हा
रानात येता का तुम्ही? हा येता?
अहो येडे बिडे झाले का काय तुम्ही?
येड्याचं काय त्याच्यामध्ये, डायरेक्ट जायचं आपल्या. शांत बस, आपण आहे ना तिकडे जात जाऊ थोडं, मग उसात बिसातच जात जाऊ.
ओ काय येडे बिडे झाले का काय?
अयो अयो
बाबा
कोण आहे रे?
ए बाई, मी नव्हते काय बोलले, तेच येऊन बसले होते मागाशी.
अयो, अगं, हा आलो आलो. अरे असं कसं उठून राहील तू?
तिच्या पत्नीसोबत काय करतात?
थांब ना थांब ना, आलो ना मी. मी माझ्या पायाने येतो ना, तू काय उडी ती? आयो अयो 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 अयो.
बाई काय नालायक माणूस आहे. चांगलं चांगलं धडा द्याला तुम्ही. हा हा
काय
काय तुम्ही केव्हा आले?
मी आताच आलोय.
हा
तो येडे येऊन काय बोलत होता?
कुठं काय बोलतो ते, इथं बसले होते फक्त.
बसले होते एवढे खेटून?
हा हा ते आले होते खेटून. कुठं असे इथं बसले होते पार ते.
नाही पाहिलं माझ्या डोळ्यांनी.
पाहिलं?
चांगलं खेटून गुलू गुलू चाललं होतं आहे की नाही?
अहो काय बी काय बोलत्या, काय गुलू गुलू चाललं होतं?
मला सगळं माहिती आहे रे.
काय माहिती?
तुझ्या परत एकदा ना बारीक करावाच लागेल.
हा म्हणजे अहो पेंट काढता का काय?
ए बेल्ट काढितोय.
बेल्ट काला
राहू दे, तू पराख्या गावाला तमाशा दाखवशील.
बेल्ट काला काढीत आहे
नाही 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 नाही, बेल्ट नाही, तुझ्यावरती शांतीत क्रांती करायला पाहिजे.
ना म्हणजे?
<laughs> चाल तुला दाखवतो मी.
अहो नका ना. अहो दळण दळायचे मला, सोडा ना.
दळू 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 दळू. चल चल चल. हा.
अहो, सोडा ना, कसं मारताय मला, नका मारू. अहो ऐका ना, मी काहीच नाही केलं. अहो तोच आला होता माझ्यापाशी, ऐका ना.